रक्षाबंधन असल्याने मुलीच्या गावी पुणे येथे गेल्याने अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून सोने चांदी आभूषणसह 10,000 नगदी लंपास केल्याची घटना राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत घडली. चिचफैल परिसरातील डॉक्टर मसानकर यांच्या रुग्णालयाजवळ राहणारे फिर्यादी सुमेश बोबडे हे आपल्या कुटुंबासह 26 ऑगस्टला मुलीकडे पुण्याला रक्षाबंधन निमित्त गेले होते. याचाच फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील असलेल्या अलमारीत नगदी 10,000 रुपयेसह चांदी सोन्याचे आभूषण चोरी करून पोबारा केला. या सुमेश बोबडे हे 30 ऑगस्टला घरी परत आले असता घराचे कुलूप तुटलेले आढळून आले. अलमारीत सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आल्याने चोरी झाल्याचे लक्षात आले. यावर तात्काळ राजापेठ पोलिसांना माहिती दिली. राजापेठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरेसह पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला. या ठिकाणी फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले. डॉग स्क्वॉड सुद्धा दाखल होऊन तपास करण्यात आला. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हे दाखल करून चोरट्यांचा पोलीस शोध घेत आहे.
तुम्ही कधी आले आज?
8:30 वाजता आलो रात्रीला.
अच्छा, कधी पुण्याला गेले होते का?
हो, 26 तारखेला गेलो होतो. पहिले फॅमिली गेली, मी संध्याकाळी 6ला गेलो, मग ट्रॅव्हलनं गेलो एकटा.
अच्छा.
हो, परिवार सगळा पुण्याला गेले. कशानिमित्त?
ते आता राखी वगैरे बांधायची होती मुलीला, मुलगी आहे तिथं माझी, मुलीकडे गेलो होतो.
अच्छा, बहिणीकडून आले. अच्छा.
हां, मग आले तर दार तुटलेलं होतं.
हो, चाबी घेऊन मी पहिले अगोदर बाहेरचं गेट उघडलं, गेटला लॉक होता, मग चाबी घेऊन मिसेसला पाठवलं.
हां हां. अच्छा, गेटला लॉक होता.
हो, मिसेसला चाबी घेऊन पाठवलं तर ती गेली तर तिला तिथं लॉकच नव्हतं, ते उघडंच होतं पूर्ण, म्हणजे दरवाजापासून तर अलमारीपर्यंत उघडंच होतं. दार लोटलं तिने, ते दार ओढून ठेवलं होतं.
अच्छा अच्छा, आतमध्ये काही सामान पूर्ण अस्ताव्यस्त पडलेलं होतं.
हो,
काय काय गेलं तुम्ही पाहिलं आतापर्यंत जो प्रथम देता?
आता कसं आहे, आता नेमकं नंतरही आता सोन्याचे तिचे कानातले 2 जोड होते आणि काही पूजेचे याच्यात चांदीचे जे भांडे वगैरे राहतात महालक्ष्मीसाठी वगैरे वापरले जातात ते प्याले, काही निरंजना, काही चम्मच,
हां.
आणि नगद?
असे 300-400 ग्रॅमचं अंदाजे तर होत असते
चांदी
तो
चांदी.
300-400 ग्राम चांदी आणि नगद?
नगदी 8-10 हजार रुपये कॅशच.
काय काम करता तुम्ही?
माझं शेतीचं आहे आणि मुलाला दुकान लावलं इथं किराणा, हेच सोनी
अच्छा, इथेच आहे का?
सुमेध ट्रेडिंग कंपनी.
ट्रेडिंग.
अंदाजे?
सोनं आता अंदाजे जवळपास 10 ग्राम तर असायला पाहिजे, कारण आता अजून कसं आहे फायनली आता आम्ही जेव्हा हात लावून बघू तर तेव्हा काय होतं नव्हतं तेव्हा माहीत पडेल ना.
बरोबर, हो.
बरोबर.
आता आम्ही तर उघडल्याबरोबर हात लावलाच नाही त्याला.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, AMRAVATI.